सरकारच्या धोरणामुळे कर्मचारी संपावर गेले आहेत शेतकरी देशधडीला लागलाय त्याच्याकडेही लक्ष दिलं जात नाही तर दुसरीकडे आमदार निवास येथील कॅन्टीनमधील धान्याला वास येत असल्याने आमदार संजय गायकवाड यांनी कर्मचाऱ्याला मारहाण केली यावर माजी मंत्री कडू यांनी संताप व्यक्त केलाय कर्मचाऱ्याला मारहाण करण्यापेक्षा शेतकऱ्यांकडे लक्ष देण्याची मागणी माजी मंत्री कडू यांनी केली नेमका आपण जर पाहिलं तर सरकारी अजूनही पाच लाख जागा भरलेल्या नाही आहे तरुणांना संधी नाही आणि जे त नोकरीवर आहे त्यांचेसुद्धा आपण पाहतो सरकार कशा पद्ध पद्धतीनं वागतं म्हणजे आजकाल तर भाजपाच्या कार्यकर्त्यासारखं कर्मचाऱ्यांना वागावं अशी एक व्यवस्था आहे आणि त्याच्या विरोधात कर्मचारी कंटाळले त्याच्यामुळे ते संपावर गेले असणार तुम्ही जर पाहिलं तर आज श शाळेमध्ये इतर ठिकाणी जे काही साहित्य भेटतं ते किती करप्ट आहे डाळीचं काय फायदा तुम्ही आमचा शेतकरी रोज मरत आहे त्याच्यासाठी आवाज उठवणं गरजेचं आहे जो डाळ निर्माण करतो तोच शरीर कर शेतकरी मरत आहे त्यानं तर डाळच कच्ची दिली आमचं आयुष्य बेकार झालं ना सरकारनं आमच्यासाठी जो काही दुजाभाव ठेवलेला आहे तो कच्च्या डाळीपेक्षाही डेंजर आहे त्यांना डाळ कच्ची ठेवली इथपर्यंत जास्तीत जास्त पोटच बेकार आहे बेकार होणार आमचं तर आयुष्य बेकार व्हायला लागलेलं ला आहे त्याचं काय